वेळ सारी गेले, आल्या आयुष्याचे धुळधाणी झाले, आल्या आयुष्याचे धुळधाणी झाले. नाही केले वेळ सारी गेली, भक्ती नाही केली वेळ सारी गेली, आल्या आयुष्याचे धुळधाणी झाले, आल्या आयुष्याचे धुळधाणी झाले.
म्हणून आयुष्याची धूळधाणी होऊ देऊ नका. आणि आपण जर विचार केला, एका एका खाणीमध्ये एकवीस लाख एकवीस लाख, गणित करा मनातल्या मनात, एकवीस लाख एकवीस लाख एकवीस लाख एकवीस लाख झाले चौऱ्याऐंशी लाख, त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार. एवढ्या वेळा तू झाला बेजार, मोठ्या मुश्किलीने रे वेड्या मानव जन्म मिळाला बर. किती करशील चतुराई, गुरु करण्याची कर घाई. आपण चतुराई करतो, आज गुरु करू उद्या गुरु करू. कोणी कोणी तर म्हणतंय काय गुरु करण्याची गडबड आहे, फक्त कान फुकून मेलं बस झालं, नाम नाही घेतलं तरी चालते. शास्त्रात असं आहे की तसं मरू नाही, गुरु करून मराव, गुरु फक्त करून नाही मरायचं.
गुरुविना कोण बताए मार्ग, गुरुविना कोण बताए मार्ग,
गुरुविना कोण बताए, गुरुविना कोण बताए, बड़ा बिकट जय
बडा बिकट माया घात, बडा बिकट माया घात, गुरुविना कोण बताए, गुरुविना कोण बताए.
विषय आहे चार खाणीचा. आपण कल्पना करा, आपल्याला मेल्यानंतर कुत्र्याच्या जन्माला जायचं आहे. कल्पना करायची आहे फक्त, आपल्याला माहित नसते आणि माहित नसते म्हणूनच अज्ञानाचं जाळं पसरलेलं असते.
कुत्र्याच्या जन्माला जायचं आहे आणि जन्मताच ते कुत्र्याच्या पिल्लू खरजुल होणार आहे वगैरे वगैरे, दशा भयंकर होणार आहे, नाही का? एखाद्या गायीच्या जन्माला जायचं आहे आणि ती गाय मात्र खाटकाची असणार आहे, खाटकाच्या खुट्याला राहायचं आहे आणि आपली कापून हत्या करून आपल्याला खाटीक लोक खाणार आहेत. कल्पना करा, दशा किती आहे या जीवाची. साधी कल्पना केली, एवढ्या योनीमध्ये जन्माला यायचंय मरायचंय काही वाटत नाही, पण खरोखरच एखाद्या भविष्यवाणी जर झाली की अमुक अमुक फलाने तुला या या जन्माला पुढच्या वर्षी जायचं आहे, पुढच्या जन्मामध्ये, तर आपण थरकाप होतो. एकवीस स्वर्ग आहेत आणि नरक मात्र अठ्ठावीस आहेत. नरकाची व्यवस्था जास्तीत जास्त काऊन आहे? आपल्याला वाटते नरक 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 म्हणजे एखादा नरकाचा मोठा हौद असेल, विहिरीहून मोठा, कितीतरी विहिरी एवढा मोठा, एखाद्या एकरा एवढी विहीर मोठी आणि त्याच्यामध्ये नरकामध्ये जीवाला त्रास देत असतील. एक नरक नाही आहे, अठ्ठावीस प्रकारचा नरक आहे. ज्या जीवानं जे पाप केलंय त्या जीवाला ती ती व्यवस्था भोगायची व्यवस्था तिथं नरकामध्ये करून ठेवलेली आहे. नाम घेणार नाही त्याच्यासाठी सांगत आहे. निजात्म निजात्म
अच्युतानंद दत्त पाठ करा, अच्युतानंद दत्त पाठ करा,
अच्युतानंद दत्त पाठ करा, अच्युतानंद दत्त पाठ करा, अच्युतानंद दत्त पाठ करा, अच्युतानंद दत्त पाठ करा.
सुखवायर धारा चौऱ्याऐंशीच्या, सुखवायर धारा चौऱ्याऐंशीच्या,
दत्त पाठ करा, अच्युतानंद दत्त पाठ करा, अच्युतानंद दत्त पाठ करा, अच्युतानंद दत्त पाठ करा.
म्हणून अगदी वारंवार जेव्हा जप करतो देवाचं नाम पाठच होते. अर्थात नाम पाठ झालं म्हणजे देव पाठ होतो आणि देवापेक्षा नामाला फार महत्व आहे. म्हणून नामस्मरण सतत घेतलं पाहिजे आणि सांगकाम्यासारखं आपण भक्ती केली नाही पाहिजे. नेहमी आपलं कसं सांगकाम्यासारखं राहते, कीर्तनकारानं सांगाव, कथाकारानं सांगाव, तोपर्यंत कराव आणि नंतर मात्र विराम देवाव. तसं नाही. एका असाच एक शावकार होता आणि शावकाराचा गडी होता नोकर, आणि त्या गडी असा सांगकाम्या होता. त्या शावकारानं सांगितलं, अरे रामू, इकडे दोन चार बैठकीमध्ये दोन चार लोक होते आणि त्या लोकांसाठी चहा सांगला. रामू इकडे चहा करायचा सांग शावकारणीला. रामू आतमध्ये गेला. शावकारीनबाई म्हणली पत्तीच नाही म्हणली, पावडर म्हणजे चहाचं पावडर नाही म्हणली. पुन्हा त्यानं ओरडतच आला, शावकार शावकार पत्ती नाही म्हणला, शावकार पत्ती नाही. ओरडत आला आणि शावकार म्हणला, अरे ओरडायचं असते का, तुला कितीदा सांगाव, हळून सांगायचं असते म्हणला, कानात सांगायचं असते, तू आता नीट लक्षात धर म्हणला, ओरडायचं नाही, तू नीट लक्षात धर, कानात सांगायचं असते, ओरडायचं नाही, कानात सांगायचं असते. असं त्यानं जप केला. पुन्हा शेतात गेला. शेतात टाळके ज्वारीची वळई लागली होती दहा हजार पेंढ्याची, आणि त्या वळईला एका दिवशी आग लागली. त्यानं पाठच केलं होतं की मोठ्यानं सांगायचं नाही, कानात सांगायचं, मोठ्यानं सांगायचं नाही, कानात सांगायचं. शेतात गेला, आग लागली, हळूहळू घरी आला, मोठ्यानं सांगायचं नाही, कानात सांगायचं, मोठ्यानं. शावकार शावकार म्हणला, आपल्या वळईला आग लागली. शावकार म्हणला, अरे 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 अरे, तुला असं बोंबलायचं म्हणला मोठ्यानं, शेजारी येत होते आणि विझवत होते पायप गिप धरून मोटर लावून, तुला कितीदा सांगायचं, असं कानात सांगायचं नाही, बोंबलायचं असते, आता तरी लक्षात धर. ते म्हणला कानात सांगायचं नाही, बोंबलायचं असते, कानात सांगायचं नाही, बोंबलायचं असते. एक दिवस शावकाराला पोरग झालं.